साल दोन हजार तीन राज्यामध्ये एकाच जिल्ह्यातले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले होते. सोलापूरचे सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री आणि सोलापूरच्याच विजयसिंह मोहिते पाटलांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं होतं. महाराष्ट्रात एकाच जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपद असल्यानं सत्तेचं केंद्रीकरण इतक्या मोठ्या प्रमाणात झालं होतं. कदाचित सत्ता इतक्या मोठ्या प्रमाणात एकाच जिल्ह्यात गेल्याचं ही पहिलीच वेळ असावी. आता हे आज सांगायची गरज का, तर हेच माजी मुख्यमंत्री आणि माजी उपमुख्यमंत्री आज एकत्र आले. कुठे, तर अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावरती, जो बंगला एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या पक्षप्रवेशाच्या निर्णयासाठी गाजतोय. दोन हजार नऊ मध्ये शरद पवार जेव्हा माढ्यातनं लोकसभेला उभे होते तेव्हा हे तिन्ही नेते अकलूजमध्ये प्रचारासाठी व्यासपीठावर एकत्र आले होते. त्यानंतर तब्बल पंधरा वर्षांनी हे तिन्ही नेते आज एकत्र आलेत. जेव्हा राज्याच्या राजकारणात मोठे तीन नेते एकत्र येतात तेव्हा जुनी समीकरणं निश्चितपणे बदलतात. आता सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील आणि शरद पवारांच्या एकत्रित येण्याने माढा आणि सोलापूरची समीकरणं नेमकी कशी बदलू शकतात, या दोघांना एकत्रित आणण्यामुळे शरद पवार नक्की कोणतं बेरजेचं राजकारण करू पाहतायत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात पहिल्यांदा पाहूयात या तीन नेत्यांच्या एकत्रित येण्यानं सोलापूर लोकसभेचं समीकरण कशा पद्धतीने बदलू शकतं. सोलापूरमधनं तीन वेळा खासदार राहिलेले आणि राज्याचे मुख्यमंत्रीपद अनुभवलेले सुशीलकुमार शिंदे यांना दोन हजार चौदा आणि एकोणीस असं सलग दोनदा पराभवाचा सामना करावा लागला. दोन हजार चौदाला सोलापूरमधनं शिंदेंचा पराभव झाला तेव्हा मोदी लाटेचा फटका त्यांना निश्चितपणे बसला. पण त्यानंतर दोन हजार एकोणीसलाही पुन्हा त्यांचा पराभव झाला तेव्हा मात्र सोलापूर शिंदेंच्या हातातनं निसटतंय अशा चर्चा घडल्या. त्याचमुळं काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादीला मिळावी अशी मागणी रोहित पवारांनी केली होती. पण प्रणिती शिंदेंनी हा गड आपलाच असं म्हणत त्यांना प्रत्युत्तर दिलं. थोडक्यात सोलापूरमध्ये पुन्हा काँग्रेसला बळ मिळेल का याच्या चर्चा होत्या. यंदा मात्र सुशीलकुमार शिंदेंनी राजकीय पटलावरून माघार घेत त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांना मैदानात उतरवलंय. भाजपवर सडकून टीका करणाऱ्या प्रणिती शिंदेंची भाजपमध्ये जाण्याची चर्चा झाली, परंतु त्या भाजप विरोधात आक्रमकपणे भूमिका मांडतायत. आता सोलापूरची लढाई ही शिंदे घराण्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची झाली आहे. यावेळी जर प्रणिती शिंदेंचा सोलापुरातनं पराभव झाला तर सोलापूर हा शिंदेंच्या हातनं कायमचा जाईल आणि प्रणिती शिंदे यांचं राजकारण सुद्धा बॅकफुटला जाईल. त्यामुळे कन्येचं राजकारण आणि आपला मतदारसंघातला गड वाचवण्याचं आव्हान यावेळी सुशीलकुमार शिंदे यांच्या समोर आहे. सध्या सोलापूर लोकसभेत सहा पैकी केवळ प्रणिती शिंदे यांचा स्वतःचा विधानसभा मतदारसंघ सोडला तर बाकी सगळे मतदारसंघ हे महायुतीच्या ताब्यात आहेत. यामध्ये चार आमदार भाजपचे आहेत, एक अजित पवार गटाचा आहे. त्यामुळं प्रणिती शिंदेंना ही निवडणूक अवघड जाईल असं कागदावर दिसतंय.
मग अशा वेळी विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मदतीनं सोलापूरची निवडणूक शिंदेंसाठी सोपी होऊ शकते. सहकाराच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यात आपलं वर्चस्व निर्माण करणारं घराणं म्हणजे मोहिते पाटील घराणं. शंकरराव मोहिते पाटील यांच्यानंतर त्यांचे पुत्र विजयदादा यांनी सहकाराची चळवळ ही सोलापूरच्या गावखेड्यापर्यंत पोहोचवली आणि त्यामुळेच सोलापूरच्या राजकारणात मोहिते पाटील घराण्याचं हे एक हाती वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतं. विजयसिंह मोहिते पाटील हे जवळजवळ आठ वर्ष सोलापूर जिल्हा परिषदेचे सदस्य आणि अध्यक्ष होते. त्यानंतर जवळपास एकोणतीस वर्ष माळशिरसचे आमदारही राहिले. त्यामुळेच सोलापूरमध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांचा चांगला जनसंपर्क आहे आणि हाच जनसंपर्क सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती यांच्यासाठी उपयोगात येऊ शकतो. यामुळेच प्रणिती शिंदेंची ताकद निश्चितपणे वाढू शकते. अशातच मध्यंतरी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यांवरून काही मराठा बांधवांनी प्रणिती शिंदेंची गाडी अडवली होती. त्यातूनच मराठा आंदोलक हे प्रणिती शिंदे यांच्या विरोधात आहेत असं नॅरेटिव्ह सुद्धा जे आहे ते तयार झालं होतं. मग अशा वेळी मोहिते पाटलांना सोबत घेऊन हा मराठा विरोध जो आहे तो कमी करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे होऊ शकतो. याशिवाय शरद पवारांचाही सोलापूर जिल्ह्यावर चांगलाच होल्ड आहे. पवारांनी काही वर्ष सोलापूरचं पालकमंत्रीपदही भूषवलेलं आहे आणि त्यामुळेच शरद पवार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या साथीनं सोलापूरचा गड सर करण्यासाठी यंदा प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी कंबर कसली आहे असं म्हणता येतं. तिघांच्या एकत्रित येण्यानं समीकरण बदलू शकतं ते म्हणजे माढ्याचं. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, आमदार, मंत्री ते अगदी उपमुख्यमंत्री राहिलेल्या मोहिते पाटलांनी जिल्हा दूध संघ, जिल्हा परिषद, कुक्कुटपालन संस्था, डीसीसी, शिवामृत दूध संघ, शंकरराव मोहिते पाटील साखर कारखाना, शंकर सहकारी साखर कारखाना या सगळ्या संस्थांच्या माध्यमातून आपलं एक वलय निर्माण केलंय. मोहिते पाटील म्हणजे सब कुछ असं वातावरण सोलापूर जिल्ह्यात होतं. पण अजित पवारांनी उभा केलेला समांतर गट, विरोधात तयार झालेलं वातावरण यामुळे मोहिते पाटील गेल्या काही वर्षात बॅकफुटला आले. हळूहळू महाराष्ट्रात सहकारी संस्थांची जी काही बिकट अवस्था झाली त्यात मोहिते पाटलांचाही समावेश झाला. भाजपमध्ये गेल्यावर मोहिते पाटलांनी हे सगळं सुधारण्याचा प्रयत्न केला खरा, पण तरी सुद्धा सहकारी पातळीवरती मोहिते पाटलांचं सुरुवातीसारखं वर्चस्व आता राहिलेलं नाहीये. पण अशावेळी मोहिते पाटलांना पुन्हा एकदा बेरजेचं राजकारण करून कमबॅक करायचंय असं दिसतंय. त्यासाठीच त्यांनी माळशिरस तालुक्यातील त्यांचे कट्टर विरोधक उत्तम जानकर यांना सुद्धा हातमिळवणी करण्याचा प्रस्ताव पाठवलाय असं समजतंय. आता जानकरांनीही त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलाय. तर इकडं त्यांचे फार पूर्वीचे सहकारी आणि काही प्रमाणात विरोधक असणारे सुशीलकुमार शिंदे यांची सुद्धा आज भेट झाली आहे. त्यामुळे आता बेरजेचं राजकारण करून मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील किंवा जो कोणी मोहिते पाटलांच्या घराण्यातला उमेदवार असेल त्याच्यासाठी माढा कसा सोपा जाईल याचे प्रयत्न करताना दिसतात. आता माढ्याचा विचार करायचा तर इथं जवळपास दोन लाखांपेक्षा जास्त एस सी मतदार आहेत. अशातच वंचितने इथं उमेदवार उभा केलाय. त्यामुळे सुशीलकुमार शिंदे यांच्या पाठिंब्यानं मोहिते पाटलांना दलित मतं पदरात पाडून घ्यायची आहेत असं चित्र दिसतं.
माढ्यात सध्याच्या परिस्थितीला महाविकास आघाडीचा एकही आमदार नाहीये. त्यामुळेच विजयसिंह मोहिते पाटील सध्या शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, उत्तम जानकर यांच्यासारख्या नेत्यांना जोडून घेत माढ्यात ताकद वाढवण्याचं काम करतात. शरद पवारांची सुद्धा माढ्यामध्ये कागदावर ताकद दिसत नसली तरी आज राज्यभरात जे भाजप विरोधी वातावरण तयार होतंय त्यामागे पवारांच्या तुतारीच्या मागे उभं राहा असं परसेप्शन तयार केलं जातंय. माढा मतदारसंघाची स्थापना झाल्यानंतर माढ्याचे पहिले खासदार राहण्याचा मान पवारांना मिळाला. त्यावेळी अकलूजकरांनी त्यांना मदत केली होती आणि त्यामुळेच आता त्याच मदतीची परतफेड शरद पवार करतायत असं चित्र दिसतंय. शरद पवार वाऱ्याची दिशा ओळखतात असं म्हणतात, त्यामुळेच माढ्यामध्ये शरद पवार, शिंदे आणि मोहिते पाटील हे कॉम्बिनेशन भाजपला अवघड जाऊ शकतं. या तिन्ही नेत्यांच्या एकत्रित येण्यामागे मुख्य कारण आहे ते म्हणजे अस्तित्वाची लढाई. विजयसिंह मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यातलं वितुष्ट संबंध जिल्ह्याला माहितीये. सुरुवातीपासूनच मोहिते पाटील यांच्याकडे सोलापूर ग्रामीणचा कारभार होता, तर शहरात मात्र सुशीलकुमार शिंदे हेच प्रमुख नेते होते. समकालीन राजकारण असणाऱ्या नेत्यांमध्ये असणारा सुप्त संघर्ष हा महाराष्ट्राला नवीन नाहीये. शरद पवारांनी देखील या दोन्ही नेत्यांमधला सुप्त संघर्ष मिटवण्याचा प्रयत्न कधी केला नाही, पण जसा काळ गेला तशी या दोन्ही नेत्यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा लागली. दोन हजार नऊ ला विजयसिंह मोहिते पाटील विधानसभेला तर चौदाला सुशीलकुमार शिंदे लोकसभेला पराभूत झाले. चौदाला विजयदादा निवडून आले असले तरी तो दबदबा त्यांचा निश्चितपणे कमी झाला होता आणि म्हणूनच यंदा दोन हजार चोवीस मध्ये प्रणिती शिंदेंना निवडून आणणं, दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील किंवा मोहिते पाटील घराण्यातल्या उमेदवाराला निवडून आणणं हे दोन्ही नेत्यांचं अंतिम ध्येय आहे. शरद पवारही आता या दोघांच्यात समेत घडून आणतायत, कारण त्यांच्यासाठी सुद्धा अजित पवारांच्या बंडानंतर स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची वेळ आली आहे. विशेष म्हणजे जुने पत्रकार सांगतात की शरद पवार विरुद्ध विजयसिंह मोहिते पाटील हा संघर्ष जरी समोर दिसत असला तरी मुळातला हा वाद हा अजितदादांमुळे होता. अजित पवारांनी मोहिते पाटलांच्या विरोधात तयार केलेल्या समविचारी आघाडीमुळे मोहिते पाटील हे शरद पवारांपासून दुरावत गेले. आता तेच अजित पवार लांब गेल्याने शरद पवार अनेक जुन्या लोकांना जोडून घेत आहेत आणि त्यातलेच मोहिते पाटील सुद्धा आहेत. आता या तिघांच्या भेटीचं आणखी एक कारण देता येईल, ते म्हणजे आगामी विधानसभेसाठीची असणारी तयारी. शरद पवार हे दूरदृष्टीचे नेते आहेत याचा प्रत्यय तर यापूर्वी अनेकदा आलेलाच आहे. बारामतीसाठी अनेक जुन्या जाणत्या नेत्यांना त्यांनी जोडून घ्यायला सुरुवात केली आहे. आता देखील शरद पवारांना सोलापूरमधील या दोन्ही नेत्यांना एकत्रित आणण्यात दुसरा एक त्यांचा हेतू असू शकतो, तो म्हणजे ज्या पद्धतीनं महायुतीत तिकीट न मिळालेले धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्यासारखे अनेक जण हे लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांच्या हाताला लागले, तसेच विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा अनेक इच्छुक नेते जे नाराज असतील ते शरद पवारांकडे येऊ शकतात. उदाहरणच घ्यायचं तर मोहोळ विधानसभेचं घेऊया. इथनं माजी आमदार राजन पाटील यावेळी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. दुसरीकडे अजित पवार गटाचे उमेश पाटील सुद्धा राजन पाटलांचे विरोधक आहेत आणि तेही इच्छुक आहेत.
आता उत्तम जानकर सुद्धा माळशिरसमधनं इच्छुक आहेत, पण तिथनं भाजपचे सुद्धा अनेक उमेदवार इच्छुक आहेत. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत जे चित्र माढा लोकसभेबाबत दिसलं ते चित्र पुन्हा पाहायला मिळू शकतंय. इच्छुकांची आणि नाराजांची गर्दी होऊ शकते आणि मग अशा वेळी या नाराज नेत्यांना आपल्यासोबत घेण्याची खेळी या माध्यमातून शरद पवार करताना दिसून येतील. थोडक्यात काय तर या तीन मोठ्या आणि वरिष्ठ नेत्यांची आज झालेली भेट म्हणजे सोलापूर आणि माढ्याचं चित्र बदलण्याची तयारी असं म्हणता येईल. पण इतक्यापुरतीच ही भेट मर्यादित राहील का, तर निश्चितच नाही. याचे पडसाद विधानसभेत सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतात. तुम्हाला काय वाटतं, या तीन मोठ्या नेत्यांच्या एकत्रित येण्याने भाजपचं टेन्शन वाढू शकतंय का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.